नमस्कार मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज आणि समर्थ रामदास स्वामी यांच्या पदस्पर्शाने पवित्र झालेल्या सज्जनगडावरती आपलं स्वागत. पायथ्यापासूनच किल्ल्याचा पायरी मार्ग सुरू होतो. पायऱ्या चढताना रामदास स्वामींनी तरुणांमध्ये एक उत्साह, स्फूर्ती यावी म्हणून साताराजवळ स्थापन केलेल्या 11 मारुतींच्या मूर्तीच्या आत्ताच्या काळात बसवलेल्या प्रतिमा दिसतात. समर्थ रामदास स्वामींनी सुमारे 1644च्या दरम्यान शहापूर सातारा येथे पहिली मारुती स्थापन करून रामदासी संप्रदायाची मुहूर्तमेढ रवली होती. रामदास स्वामींबद्दल महाराजांना खूप आदर होता. विचारवंत व्यक्ती आणि पराक्रमी राज्यकर्ता हे नेहमीच चांगलं स्वराज्य निर्माण करतात हे महाराजांना माहिती असलेलं सत्य होतं. त्यामुळे नेहमीच शिवाजी महाराज साधू संतांच्या मार्गदर्शनाखाली आपलं स्वराज्याचं स्वप्न पुढे नेत राहिले. सुमारे 100 पायऱ्या चढून आणि 15 ते 20 मिनिटात आपण किल्ल्याच्या पहिल्या दरवाजापाशी म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज द्वारापाशी येऊन पोचतो. हा दरवाजा तुम्ही बघू शकता, कातळ कडा आणि बुरुजामध्ये आहे. समोरच किल्ल्याचा दुसरा दरवाजा म्हणजे समर्थ रामदास महाद्वार दिसते. भव्य असलेल्या आणि जीर्णोद्धार केलेल्या या दरवाजामध्ये पहारेकरांच्या मोठमोठ्या खोल्या म्हणजेच देवड्या बघता येतात. याच प्रवेशद्वारावरती फारसी भाषेतील एक लेख आढळतो, ज्याचा अर्थ इथे बघू शकता तुम्ही. दरवाजातून थोडं पुढं आल्यानंतर डावीकडेच घोडाळे तलाव दिसतो. घोड्यांना पाणी पाजण्यासाठी या तलावाचा उपयोग होत असे आणि इथेच तुम्ही चुन्याचा घाणा बघू शकता. समर्थ रामदास स्वामी आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या चाफळ भेटीनंतर महाराजांनी थोड्याच दिवसात हा किल्ला जिंकून घेतला होता आणि रामदास स्वामींना महाराजांनी कायम वास्तव्यासाठी येण्यासाठी विनंती केली. तसेच राज्याभिषेकानंतर छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज या किल्ल्यावरती काही दिवस वास्तव्यात होते अशा नोंदी आहेत. तलावाच्या समोरच एक पुरातन वास्तू दिसते, जी सध्या तरी मोडकळीस आलेली आहे.
वास्तूच्या दिशेलाच तुम्हाला अंगलाई मंदिर दिसते. मुघलांना घाबरून लोकांनी बुडवलेल्या भरपूर मूर्तींची प्राणप्रतिष्ठाना रामदास महाराजांनी केली होती. अंगलाई देवी ही चाफळाच्या राममूर्तीसोबत अंगापूरच्या डोहामध्ये सापडली होती, अशी एक कथा आहे. पुढे तटबंदी बघता येते, झेंडा लावण्यासाठी केलेली व्यवस्था दिसते आणि इथेच पुढे तुम्हाला बुरुजातील एक मारुती दिसतो. पुन्हा मागे मुख्य रस्त्यावरती आल्यानंतर तिथेच उजव्या दिशेला अजून एक पाण्याचं टाकं दिसतं आणि सध्या तरी अतिशय वाईट अवस्थेत आहे. पुढे मुख्य मार्गाने आपण पिण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या सोनाळे तलावापाशी येऊन पोहोचतो. इथे विरगळ बघता येते. युद्धात जर योद्ध्याला वीरमरण आलं तर त्याचं बलिदान पिढ्यानपिढ्या आठवणीत राहावं म्हणून वीरगळ केले जातात. सोनाळ्या तलावापासून पुढे गेल्यानंतर श्रीराम मंदिर आणि त्याच्या खाली असणाऱ्या रामदास स्वामींच्या समाधीच्या वास्तूमध्ये बसल्यानंतर खूप शांतता भेटते. काही काही जागी कॅमेरा वापरता येत नाही, जी खूप चांगली गोष्ट आहे. आणि रामदास स्वामींनी तंजावरच्या अंध कलाकारांकडून जी श्रीराम पंचायतनाची मूर्ती निर्माण करून घेतली होती ती आजही खूप अतिशय सुंदर रूपात आहे. पुढे याच आवारात मारुती मंदिर, समर्थ रामदासांच्या वापरातील वस्तूंचा संग्रह, तसेच महाराजांनी रामदास स्वामींना दिलेल्या पलंग तसेच कुबड्या अशा भरपूर गोष्टी बघता येतात. इथेच समर्थ रामदासांची चरित्रावली बघता येते आणि तिथेच आजूबाजूला असलेल्या झाडाच्या सावलीत बसून एक शांतता अनुभवता येते. या परिसरातून पुढे निघून आपण रामदासांनी स्थापन केलेल्या धाब्याच्या मारुतीच्या दिशेला निघतो. रामदास स्वामींचे भरपूर शिष्य होते. त्यांची परीक्षा घेण्यासाठी स्वामी रामदासांनी एकदा वेड्याचं रूप धारण केलं आणि जो जवळ येईल त्याला तलवारीने उडून टाकणार बोलायला लागले. पण कल्याण स्वामी एकमेव असे होते की जे प्रेमाने रामदास स्वामींच्या जवळ गेले आणि म्हणाले, गुरुच्या हातून मरण आलं तर ते माझं खूप मोठं भाग्य होईल. तेव्हा प्रसन्न होऊन रामदास स्वामींनी कल्याण स्वामींना गुह्य असं ज्ञान दिलं होतं. आणि धाब्याच्या मारुतीकडे जाताना त्याचंच एक स्मारक लागतं, ते म्हणजे ब्रह्मपिसा स्मारक.
पुढे धाब्याच्या मारुतीपाशी सध्या ढासळलेला तट दिसतो. पावसाळ्यात हा किल्ला व आजूबाजूचा परिसर खूपच सुंदर दिसतो. नक्कीच तुम्ही पावसाळा किंवा हिवाळा हा सज्जनगडावरती येण्यासाठी निवडावा. ही जी खाली आहे ती उरमोडी नदी. स्वामींचे शिष्य कल्याण स्वामी रोज स्वामींसाठी एक भक्ती म्हणून या नदीवरून कावडीने पाणी आणत असत आणि ज्या हंड्यामध्ये हे पाणी आणलं जात असे ते हंडे आजही आपण वस्तू संग्रहालयात बघू शकतो. पुढे माघारी परतताना पावसाळी तलाव दिसतात आणि पुन्हा माघारी आपण उरमोडी नदीच्या दिशेच्या तटावरून पुढं चालत राहिलो की अजून एक तलाव दिसतो, जिथे प्राचीन मूर्त्या व काही घळी दिसतात. पुढे तलावाच्या दिशेने चालत राहिलो की आपण एका कड्यापाशी येऊन पोचतो आणि इथे एक वेगळीच गोष्ट बघू शकता. हा समोरचा कडा या डोंगरापासून काही कारणामुळे तुटला असेल, परंतु कड्यावर बघू शकता पूर्वी बांधलेली तटबंदी अजून सुद्धा व्यवस्थित दिसते आणि हे खरंच कौतुक करण्यासारखं आहे. कडा बघून पुन्हा किल्ल्याकडे वळल्यानंतर दिसते ते कल्याण उडी स्मारक. समर्थ रामदासांवरती अतिशय श्रद्धा असलेले कल्याण स्वामी, ज्यांनी रामदासांच्या सांगण्यावरून दासबोध लिहिण्याचं काम केलं होतं. रामदास स्वामींच्या अंगावरील वस्त्र उडालं म्हणून ते पकडण्यासाठी कल्याण स्वामींनी इथून उडी घेतली होती. 80-90च्या दशकात जे मराठी शाळेत शिकले असतील त्यांना नक्कीच या घटनेवरती असणारा धडा आठवत असेल. पुढे किल्ला उतरताना आपण दोन मंदिरांच्या समोरून आत जाणाऱ्या रस्त्यावरून आत जाऊन रामगड बघू शकतो. इथे रामदास स्वामी शांततेसाठी येऊन बसत असे म्हटले जाते आणि इथेच वरती तुम्ही कल्याण उडी स्मारक आहे ते बघू शकता. आणि हा जो कडा आहे तुम्हाला दिसत असेल कसा मुख्य डोंगरापासून वेगळा झालेला आहे. इथे आतमध्ये भरपूर वटवाघळं आहेत, तरी पण आपण आत जायचा एक प्रयत्न करून बघू.
रामघळ सुमारे 10 ते 12 फूट दिसतीये समोर आणि आतमध्ये उजव्या दिशेला गेल्यानंतर 4 ते 5 फूट आहे. रामघळ बघून झाल्यानंतर आपला आजचा प्रवास इथेच थांबू. तुम्ही सज्जनगडावरून पुढे ठोसेघर आणि पवनचक्क्यांचं गाव चाळकेवाडीला भेट देऊ शकता आणि नक्कीच पावसाळ्यात हिवाळ्यात सज्जनगड व बाकीच्या स्थळांना भेट द्यावी. गडावरील स्वच्छता आणि पावित्र्यामुळे एक वेगळाच आणि नेहमी नवीन असा सज्जनगड अनुभवता येतो आणि किल्ल्यावरती भोजन प्रसादाची व राहण्याची व्यवस्था विनामूल्य असते, त्याचा लाभ नक्कीच घेऊ शकता. चला तर मग भेटू आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये. छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय.